नमस्कार, मी Seema Narode. आज आपण सोयाबीनबद्दल बोलणार आहोत. सोयाबीनची आजची परिस्थिती, शेतकऱ्यांना होणारा फायदा, सोयाबीनची उत्पादकता, भावांतर योजना आणि सरकार जे हमी भावाचे केंद्र काढणार आहे, जे आत्ता घोषणा होत आहेत की तुम्ही सोयाबीन विकू नका, सोयाबीनचे हमी भावाचे केंद्र सुरू होणार आहे, त्याच्यातून शेतकऱ्यांचा होणारा फायदा व तोटा या सगळ्या विषयावर खरं तर आपण आजचा व्हिडिओ काढणार आहोत. आज शेतकरी 3,000 ते 3,500 रुपयांनी सोयाबीन विकतोय आणि सोयाबीनची MSP आहे 5,328 रुपये. आपण फडणवीस साहेबांचा हा व्हिडिओ बघू.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो. याची सुरुवात 30 तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत.
फडणवीस साहेबांचं असं म्हणणं आहे की 30 तारखेला आम्ही सगळीकडे खरेदी केंद्र चालू करणार आहे, शेतकऱ्यांनी नोंदणी करावी आणि आम्ही 100% शेतकऱ्यांचा माल खरेदी करणार आहोत. आत्तापर्यंत सरकारचे हमीभावाच्या केंद्र बघितले तर सरकार 100% खरेदी कधीच करत नाही. सरकारचे हमीभावाचे केंद्र 30 तारखेला चालू होतील का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न. बरं, चालू झाल्यावरती कुठं कुठं चालू होणार आहे याचं काही नोटिफिकेशन आलेलं नाही अजून, आणि किती शेतकऱ्यांचा नंबर लागतो हा प्रश्न. एवढं सगळं करून जरी सरकारने तुमचा नंबर लागला आणि तुम्ही माल विकायला खरेदी केंद्रावर गेले तर सरकार त्यातलं किती टक्के सोयाबीन खरेदी करेल, कारण की सरकारचं एक खरेदी करण्याचे एक निकष असतं. सरकार आपलं धान्य, कडधान्य, तेलबिया ज्या वेळेला विकत घेतं खरेदी केंद्रात त्यावेळेला ते त्यांना ते FAQ दर्जाचं लागतं. FAQ दर्जाचं सोयाबीन खरेदी करायचं म्हणजे सरकारच्या चाळण्यांमधून ते खाली गळून गेलेलं नाही आहेत, फक्त वरती जाड राहिलेलं सोयाबीन विकत घेणार आणि त्याच्यात 12% जास्ती मॉइश्चर नाही पाहिजे. हे सगळं जर करण्याचं म्हटलं तर आज शेतकऱ्याच्या सोयाबीनची परिस्थिती काय आहे याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि पुढे जाऊन ते असं म्हणाले की कोणत्याही शेतकऱ्यांनी 3-3.5 हजारांनी सोयाबीन विकू नाही, शेतकऱ्याचा तोटा होतोय.
आता एकीकडे पंतप्रधान म्हटले होते आम्ही 6,000 रुपये सोयाबीनला भाव देऊ, आम्ही भावांतर योजना चालू करू. मग सरकारने हे सगळे कुटाणे करण्यापेक्षा शेतकऱ्याचा 95% माल रिजेक्ट होतो या सगळ्या भानगडीत सरकारच्या खरेदी केंद्रात. फक्त चांगला चांगला माल खरेदी करणार, उरलेला माल शेतकऱ्याला व्यापाऱ्यालाच विकावा लागतो. मग सरकारने हे सगळं करण्यापेक्षा मध्य प्रदेशमध्ये बीजेपीचं सरकार आहे, तिथं काय चालू आहे? भावांतर योजना. आता सगळ्यात पहिले आपण भावांतर योजना म्हणजे काय हे समजून घेऊ. ज्या वेळेला सरकार एखाद्या वस्तूची MSP ठरवती आणि खुल्या बाजारात तिच्यापेक्षा कमी भाव त्या वस्तूचा जर असला तर त्या दोन्हीमधला फरक सरकार त्या व्यक्तीला देती, त्याला भावांतर म्हणतात. आता आपण सोयाबीनबद्दलच बघू. सरकारने MSP ठरवलेली 5,328 रुपये. शेतकरी समजा 3-3.5 हजारांनी विकतो. 3.5 हजारांनी जर समजा शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली तर त्याला किती तोटा झाला? त्याला 1,800 रुपयाचा तोटा झाला. मग त्याचा तो 1,800 रुपयाचा तोटा एका क्विंटलचा तो सरकारने शेतकऱ्याला द्यावा, याला भावांतर योजना म्हणतात. मग आता मध्य प्रदेश सरकारने काय केलं की तिथल्या सोयाबीनच्या शेतकऱ्यांना 6,000 रुपयाचा भाव देऊ असं त्यांनी म्हटलं होतं. म्हणून ज्या भावाने शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांना माल विकला त्याच्यातलं जे 6,000तलं जे अंतर होतं ते तिथल्या शेतकऱ्यांना दिलं. तिथं पण बीजेपीचं सरकार आहे आणि फडणवीस सरकार जे म्हणतं की आम्ही 100% माल खरेदी करू, जर सरकारच्या हमी भावाचे खरेदी केंद्र चालू झाले तर सरकारच्या ह्या सगळ्या एजन्सीसाठी एका क्विंटलला 500 ते 600 रुपये खर्च येतो खरेदी करून गोडाऊनपर्यंत पाठवण्यासाठी. जर सरकारने हमी भावाचे केंद्र चालू करून शेतकऱ्यांची वणवण करण्यापेक्षा, उरलेला माल परत त्यांनी घरी नेण्यापेक्षा, मायशोर कमी आहे वाळून आणा, FAQ दर्जाचा नाही म्हणून रिजेक्ट करण्यापेक्षा भावांतर योजना लागू केली तर शेतकऱ्याचा फायदा आहे. आणि फडणवीस सरकारचंच म्हणणं आहे की ज्या शेतकऱ्यांनी इथून मागं कमी भावानी माल विकला असेल त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट सरकारने पैसे देऊन टाकावं, जितका तोटा झाला तितका. आणि इथून पुढचं ज्या व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांनी ज्या भावानी सोयाबीन विकला असेल त्याच्यातला फरक देऊन टाकावा, म्हणजे हमी भावाचे केंद्र सुरू करायची गरज पडणार नाही, शेतकऱ्यांना भाड्याचे पैसे खर्च करायची गरज नाही. आणि हे सगळं करून पण सरकारनी 2-3 दिवसात व्यापारी जेवढा माल खरेदी करतात तेवढा माल खरेदी करायला सरकारच्या एजन्सीजला 3-3, 4-4 महिने लागतात. हा सरकारचा पैसा वायाला जातो आणि त्याच्यात शेतकऱ्यांचा फायदा होत नाही. त्याच्यासाठी भावांतर योजना ही आज शेतकऱ्यांसाठी सगळ्यात चांगली गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांचा फायदा होईल, सरकारचे पैसे वाचल, कारण की सरकार 100% माल कधीच खरेदी करू शकत नाही.
आता सगळ्यांना वाटत असेल भावांतर योजना, भावांतर योजना हे कसे काय मागायला लागले. हे मागच्या निवडणुकीत ज्या वेळेला प्रचार सभा होत्या त्याच्यात यांच्याच सरकारच्या जाहीरनाम्यात त्यांनी म्हटलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना भावांतर योजना देऊ जर कमी भाव मिळाला तर. मग सरकारने त्यांचा फक्त शब्द पाळावं आणि आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. त्यांचा जो तोटा होत आहे तो भरून निघण्यासाठी सरकारने भावांतर योजनेने शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात करायला पाहिजे. हे शेतकऱ्यांसाठी आणि सरकारसाठी गरजेचंच आहे.